नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, प्रोत्साहन भत्ता भेटायला लागलेला आहे, त्याच्यामुळे आज शेवटचा दिवस आहे. बघा, आपण जरी आज शेवटचा दिवस असला तरी तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमधले आजच्या दिवशी मी व्हिडिओ का केला, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहिती इतर विषय खूप आहेत, हे नसतं तर तुम्ही फक्त चेक करा आणि आज देखील तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत हे भरू शकता. आणि आता ॲप्लिकेशन पूर्ण चोवीस तास सुरू आहे. ॲप्लिकेशन आता तुम्ही कधीही चालू करा, सुरू राहते. त्याच्यामुळे ताईंनो आज रात्री बारा वाजेपर्यंतचं काम आपलं ग्राह्य धरलं जाईल. त्याच्यामुळे मी व्हिडिओ आज लवकरच करते आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगते की आपण आपली ही कामं पटापट चेक करा. बघा, तुम्ही सर्वप्रथम तुम्हाला काय चेक करायचंय, तुम्ही गरोदर मातेचे वजन, हा मुलांचे वजन इथं भरलेत का हे चेक करा. तुमची गृहभेट गृहभेट मिसमध्ये गेली, तुमचे पैसे जाणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला हा जो कॉलम आहे साठा नोंदणी, हे तुम्ही भरलेला आहे का हे पण चेक करा. त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ना डॅशबोर्डला जर चेक केलं तर तुम्हाला डॅशबोर्ड चेक केलं म्हणजे तुम्हाला लगेच कळणार आहे की आपलं इथे काय काम बाकी, म्हणजे गृहभेट वगैरे या ज्या गोष्टी असतात तर ह्या सगळ्या आपण इथं बघू शकतो. बघा, इथं गृहभेट असतात, वजन असतात, तर हे तुम्हाला चेक करून घ्यायचंय. त्याच्यानंतरच आपल्याला जे आपलं आणखीचं ऑप्शन आहे तर आणखीच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला आणखीच्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला कार्यक्रममध्ये बघायचे. जर तुम्ही अजून भरलं नसेल तर हे तुम्हाला भरायला वेळ आहे, त्याच्यामुळे याच्यावर क्लिक करा आणि चेक करा. सगळ्यांनी फक्त चेक करण्यासाठी म्हणून आजचा व्हिडिओ आहे, फक्त चेक करायचं. सीबीच्या कार्यक्रमाला टच करा, असं तुम्हाला दोघे दिसत आहेत का, म्हणजे तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर व्ही एच एन डी तुमचा भरलेला आहे का तिथं क्लिक करा आणि फक्त चेक करा, दुसरं काहीच करू नका. आता इथं पाहिलं म्हणजे हे भरलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही एक एक पोषण ट्रॅकरची पोषण ट्रॅकरची प्रत्येक गोष्ट तुम्हाला चेक करायची. साठा नोंदवही याच्यात देखील तुम्हाला या पद्धतीने तुमचं खाली भरलेलं आहे का, येलो येत असेल काय टेन्शन घेऊ नका, पण बघा इथं तुम्ही भरलेला आहे का. आता हे आहे सामान्यतः तीन वर्ष. त्याच्यानंतर आपण याच्यावर क्लिक केलं तर इथे आहे तीन ते सहाचं. मी बचत गटवाल्यांना पण सांगितले कशा पद्धतीने भरू शकता. तर अशा पद्धतीने हे तुमचं भरलेलं आहे का, प्रत्येक गोष्टीला आपल्याला मार्क्स आहेत. तर अशा पद्धतीने हे फक्त हे आणि जे डेली ट्रॅकरचं आहे ते मात्र आपण रोजच्या रोज भरू शकतो. म्हणून आपल्याला काय चेक करायचं आहे, तुम्हाला स्टॉक रजिस्टर तुमचं भरलेलं आहे का, दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं कार्यक्रम सीबी भरलेला आहे का, व्ही एच एन डी भरलेला आहे का, कारण सीबी भरला असेल तरच आपल्याला पाचशे रुपये हे वेगळे आपल्याला महिन्याचे हे मिळणार आहेत. तर या सगळ्या गोष्टी स्टॉक रजिस्टर, सीबी कार्यक्रम, व्ही एच एन डी, वजन, त्याच्यानंतर गरोदर मातांचे वजन पण तुम्ही भरलेत का, कारण की हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण की अनावधानाने जर तुमच्याकडनं राहून गेलं असेल तर अजूनही तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही आजच्या कालावधीमध्ये ते भरू शकता. म्हणून ताईंनो आज आणि गृहभेटी गृहभेटी जर तुमच्या मिसमध्ये गेल्या तर त्याचा उपयोग होत नाही. आज शेवटचा दिवस आहे म्हणून सगळ्यांनी गृहभेटी आज चेक करा. आता जर ती गृहभेट आली असेल तरच ती तुमची याला आजच्या दिवसभरामध्ये येईल. सकाळी ओपन केलं गृहभेट नाही तर तुम्हाला टेन्शन करायची काहीच गरज नाही. त्याच्यामुळे ताईंनो एवढे आपले जे ॲप्लिकेशन आहेत सध्या याच्यामध्ये चेक करा. आणि याच्यानंतरचा जो व्हिडिओ असेल उद्याचा तो मातृवंदना योजनेसाठी जी दुसरी माता असते आपली किंवा दुसरी माता परंतु ती मुलगी झालेली तर तिचं लसीकरण सहित सगळी माहिती भरावी लागते, तो तो देखील सविस्तर व्हिडिओ मी करणार आहे. परंतु ताईंनो जर तुम्ही अजूनही आपल्या ह्या चॅनलला जुळला नसाल तर नक्कीच जुळा. का जुळा? कारण की ह्या चॅनलच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन असेल, अंगणवाडीचे कार्यक्रम असतील, ई सी सी डे संदर्भातील काही असेल किंवा आता मातृवंदना योजना देखील व्हिडिओ मी करत आहे. आणि प्रोत्साहन भत्ता मी बोललेली होती, प्रोत्साहन भत्ता मिळायला लागला की मी मातृवंदना योजनेचा व्हिडिओ करणार, कारण की मातृवंदना योजनेचे देखील आपल्याला अडीचशे रुपये हे मिळणारच आहेत. त्याच्यामुळे ताईंनो काम करा, काम करून घ्या, अगदी सोपं आहे. मी कालचा व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही मोबाईलमध्ये भरू शकता, फक्त वेबसाईटवर जाऊन भरा आणि व्यवस्थित लॉगिन करा आणि पोर्टलवर भरा, वेबसाईट पोर्टलवर भरा, ॲपमध्ये भरू नका. सध्या ॲपमध्ये बग आलेला आहे, त्याच्यामुळे कोणीही ॲपला ओपन करू नका. कुठली मातृवंदना योजना, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ही देखील ॲपच आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.